दरवर्षीप्रमाणे यावर्षीही बडनेरा शहर व ग्रामीण भागातील विविध परिसरात तिथीनुसार शिवजयंती उत्सव सोहळा बघावयास मिळाला. दरम्यान ग्रामीण भागातील उत्तमसरा येथे आयोजित शिवजयंती उत्सव सोहळ्यात वेगळाच हर्षोल्लास पाहायला मिळाला. सदर सोहळ्याला टाळ मृदुंगाच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली. रिंगण सोहळा कार्यक्रमाचे विशेष आकर्षण ठरले. यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून नितीन कदम यांनी आपली विशेष हजेरी लावली. उत्तमसरा ग्रामस्थांच्या उपस्थितीत शिवआरती व स्मारकाचे पूजन करून ढोल ताशांच्या गजरात निघालेल्या मिरवणुका, शिववंदना, स्वराज्य रथ, छत्रपती शिवाजी महाराजांचे पराक्रम गाणारे पोवाडे, मर्दानी खेळ अशा वातावरणात तिथीनुसार शिवजयंती साजरी करण्यात आली. यावेळी संकल्प शेतकरी संघटनेचे नितीन कदम, अभिषेक सवाई, आनंद ठाकरे, प्रणव सवाई, प्रतीक इंगोले, समर्थ ठाकरे, धीरज सवाई, शुभम अवचार, प्रणय वऱ्हाडे, अनिकेत ठाकरे, विशाल मुंदाने,
जय हो. वा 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 वा. वा वा वा. जय हो. हा हा हा.
कार्तिक गावंडे, प्रज्वल सवाई, प्रल्हाद सवाई, शेखर सवाई, योगेश पेढेकर व समस्त ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Vidarbha news bureau, Amravati.